Dodamarga तालुकावासीय व सासोली ग्रामस्थ दोडामार्ग संघर्ष समिती संघटनेच्या कार्यालयाचे उद्घाटन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संदेश पारकर नेतृत्वात श्रीफळ फोडून करण्यात आले. सासोली संघर्ष समितीच्या एकजुटीच्या संघटनेचा विजय असो. नाव ओरिजन, काम डुप्लिकेट. कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. जमीन आमच्या हक्काची, नाही कोणाच्या बापाची आदी घोषणा देऊन सासोली ग्रामस्थांनी परिसर दणाणून सोडला. यावेळी तिलारी संघर्ष समिती संजय नाईक, शंकर गवस, महेश ठाकूर, रत्नदीप सावंत, सायली परब, सतीश गावडे, संदेश भुजबळ, मनोज गवस, विजय ठाकूर, सायली परब, अर्चना गवस, अक्षय परब, भीमा सावंत, नारायण गवस, उपेंद्र गवस, अंकुश नाईक, संतोष फाले, विजय गुरव आदी ग्रामस्थ उपस्थित होते. सासोली ग्रामस्थांवर होणाऱ्या अन्यायाबाबत न्याय मागण्यासाठी हे आम्ही जन आंदोलन हाती घेतले आहे.
दिनांक चोवीस सप्टेंबर मंगळवार सकाळी दहा वाजता दोडामार्ग शहर चौक तहसीलदार कार्यालय अशा प्रकारचा एक भव्य जन आंदोलन सासोली ग्रामस्थ आणि दोडामार्ग तालुकावासी यांच्या वतीनं शिवसेना उबाठा गट असेल, महाविकास आघाडीचे सर्व शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी, राहुल गांधीची काँग राहुल गांधींची काँग्रेस, आप पक्षाचे त्या ठिकाणी आप पार्टी आम आदमीची असे अनेक.
कुठल्याही खात्याची परवानगी नसताना याआधी ओरिजन कंपनीने तकलादू काम दोडामार्ग तालुक्यासह सासोली गावात केलेलं आहे. त्याचा निषेध करण्यासाठी चोवीस सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता दोडामार्ग तहसीलदार कार्यालयासमोर दोडामार्ग तालुकावासीय आणि सासोली ग्रामस्थांनी उपस्थित राहावे असं आवाहन जिल्हा प्रमुख संदेश पारकर यांनी सासोली ग्रामस्थ संघर्ष समिती कार्यालय उद्घाटन प्रसंगी केले.
दिनांक चोवीस सप्टेंबर मंगळवार सकाळी दहा वाजता दोडामार्ग शहर चौक ते तहसीलदार कार्यालय अशा प्रकारचा एक भव्य जन आंदोलन सासोली ग्रामस्थ आणि दोडामार्ग तालुकावासी यांच्या वतीनं शिवसेना उबाठा ग गट असेल, महाविकास आघाडीचे सर्व शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी, राहुल गांधीची काँग राहुल गांधींची काँग्रेस, आप पक्षाचे त्या ठिकाणी आप पार्टी आम आदमीची असे अनेक पक्ष संघटना ही त्या ठिकाणी या सगळ्या आंदोलनाला सपोर्ट त्या ठिकाणी करते. अनेक या ताडो दोडामार्ग तालुक्यातल्या ग्रामस्थांचा, प्रतिष्ठित व्यक्तींचा सुद्धा सहभाग याच्यामध्ये मिळालेला आहे. तिलारी संघर्ष समिती असेल, त्याचप्रमाणे बाळ एकनाथ नाडकर्णी यांचासुद्धा स समर्थन या सगळ्या याला मिळालेलं आहे. युवा सेनेचं समर्थन मिळालेलं आहे, सर्व शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं स समर्थन मिळालेलं आहे. आणि या दोडामार्ग तालुक्यातील जनता असेल, सासोलीतील ग्रामस्थ असतील आणि सिंधुदुर्ग जिल्हावासी असतील, ते सगळे कार्यकर्ते आहेत ज्यांना हा विषय समजलेला आहे, ज्यांना हा अन्याय समजलेला आहे, या अन्यायाच्या विरोधात न्याय मागण्यासाठी हे सगळे त्या ठिकाणी मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी येणार आहेत. खरं तर शासनाला आमच्या ज्या काय मागण्या आहेत, प्रमुख ज्या मागण्या आहेत, या मागण्या संदर्भामध्ये एक निवेदन जिल्हाधिकारी स्तरावर दिलेलं आहे.
उद्याच्या मोर्चामध्ये ज्यावेळी या आंदोलनामध्ये जेव्हा आम्ही सगळेच एकत्रपणे जाणार आहोत त्यावेळी इथल्या तहसीलदारांना, इथल्या प्रांतांना सुद्धा अशा प्रकारचं एक निवेदन हे त्या ठिकाणी देणार आहोत. खरं तर हा हे आंदोलन लोकशाही मार्गाने आहे आणि खरं तर हा एक दोडामार्ग तालुक्याचा आणि सासोली मार्गात सासोली ग्रामस्थांचा आवाज बुलंद करण्याचा प्रयत्न या निमित्तानं आहे. खरं तर ही जी काय लूट शेतकऱ्यांच्या जमिनीची, हे म्हणजे शेतकऱ्यांचे हक्क अबाधित असताना त्यांना त्यांच्या जमिनी हडप करून जे काय बेदखल करायचा प्रयत्न हा the the origin कंपनीने या जिल्ह्यामध्ये सुरू केलेला आहे, धन्य दांडगे यांनी केलेला आहे आणि त्याचा त्रास इथल्या जनतेला होतो. लोकांच्या ग्रामस्थांचे हक्कच हे त्या ठिकाणी काढून घेतलेले आहेत आणि म्हणून या सगळ्या गोष्टीमध्ये या सगळ्या गोष्टीला कशी काय त्या ठिकाणी मदत झाली. सगळ्यात महत्त्वाची मागणी अशी आहे, अकृषिक जी सनद आहे बेकायदेशीर, ह्या कसा त्यांना देण्यात आल्या? एवढ्या मोठ्या प्रमाणात हजारो झाडांची कत्तल या वन विभागाच्या अधिकारी त्यावेळी झोपले होते का? आणि नाममात्र दंड यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे होते. या भागामध्ये भूमी अभिलेख असेल, ग्रामपंचायत असेल, इथला वन विभाग असतील, पोलीस असेल, महसूल असेल, दुय्यम निबंधक असेल, हे सगळे या सगळ्यांचं एक संगनमत करून हा सगळा गैरव्यवहार या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणून या गैरव्यवहाराच्या बद्दलचा आवाज हा आम्ही त्या ठिकाणी उठवणार. रस्त्यावर येऊन संघर्ष हा त्या ठिकाणी आम्ही करत आहोत आणि लव आम्हाला न्याय त्या ठिकाणी मिळालाच पाहिजे होता. गेल्या सतरा महिन्यापूर्वी ज्यावेळी या सगळ्या ग्रामस्थांनी दोडामार्ग तालुक्याला उपोषण केलं त्यावेळी तिथले तहसीलदार तत्कालीन अरुण खानोलकर हे त्या ठिकाणी आले आणि त्यांनी पहिल्या आमच्या तीन मागण्या मंजूर केल्या. मी बेकायदेशीर जी अकृषिक जी सनद दिलेली आहे ती सनद मी तातडीने रद्द करतो. इथं जे काय अनधिकृत बांधकाम परवानगी परवानगीशिवाय झालेलं आहे ते बांधकाम मी तोडतो आणि जे संबंधित अधिकारी आहेत त्यांच्यावर त्या ठिकाणी ॲक्शन घेतो हे सांगितलेलं होतं. आज राखीव वनक्षेत्रामध्ये इतर वनामध्ये त्या ठिकाणी झाडांची अक्षरशः कत्तल त्या ठिकाणी होते आणि कुठल्याही प्रकारची परवानगी नसताना, कुठल्याही खात्याची परवानगी नसताना सगळं खोटं काम या ओरिजिन कंपनीनं या संपूर्ण या दोडामार्ग तालुक्यामध्ये आणि या सासोली गावामध्ये केलेला आहे. याचा करावा तेवढा निषेध हा कमी आहे आणि म्हणून उद्याच्या सगळ्या जनतेला, जिल्हावासियांना, दोडामार्ग तालुकावासियांना, सासोली ग्रामस्थांना या ठिकाणी मी आवाहन करतो की आपण मोठ्या संख्येनं या सगळ्या आंदोलना, जन आंदोलनामध्ये सहभागी व्हावं आणि ते त्याच ठिकाणी त्या आंदोलनातनं रस्त्यावर जेव्हा आपण उतरू, रस्त्यावर जेव्हा जनतेची ताकद दिसेल त्यावेळी या सरकारला या ठिकाणी निर्णय हा त्या ठिकाणी योग्य निर्णय घ्यावा लागेल आणि आमची लढाई ही त्या ठिकाणी कायम त्या ठिकाणी राहणार आहे. नुसती उद्याचा मोर्चा झाला, जनआंदोलन झालं म्हणजे आमची लढाई संपलेली नाही. जोपर्यंत आमच्या शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही, त्यांचे हक्क मिळत नाही, तोपर्यंत ही आमची लढाई चालू राहणार.
सासोली ग्रामस्थांच्या नेमक्या मागण्या काय आहेत पाहूया.
आम्ही ते आज इथे याचा आमच्या जमिनी आहेत त्या मिळवण्यासाठी आम्ही त्यात झगडत आहोत. गेली अनेक वर्ष आम्ही त्याच्यासाठी संघर्ष पण करत आहोत आणि आम्ही त्या संघर्षातून आम्हाला यश मिळावं आणि त्याच्यासाठी आज पारकर साहेबांनी पण जी इथे जे काय जिथे त्यांनी आंदोलन केलं आहे त्याला त्याला असं यश मिळू दे आणि त्याच्यातच आम्ही म्हणजे त्याच्यासाठीच आम्ही इथे आणि गावकऱ्यांना न्याय मिळू दे. आमच्या जमिनी आज आम्हाला मिळेल अशा झाल्या आहेत. ज्या आमच्या जमिनी आहेत आम्ही एवढ्या वर्षापासून काबाड कष्ट करतोय, आम्ही त्या कष्ट करतोय, मिळवतोय आणि त्याच्यातून आपल्या उदरनिर्वाह करतोय. पण आज त्याच जमिनी आम्हाला मिळवण्याच्या या हिसकावून घेण्याचं काम ओरिजिनल कंपनीने केलं आहे, तर त्यातून आम्हाला न्याय मिळावा याच्यासाठी आम्ही आज झगडतोय.
त्याच्यासाठी आज आम्ही लढतो इथे. बरीच आता दोन तीन वर्ष झाली ह्या लढ्याला आम्ही त्यांना पाठिंबा देतो, तरी आम्हाला हे पारकर साहेब आले, ते म्हणतात की तुमचं सगळं जे आहे जमिनी ते आम्ही मिळवून देणार. त्याच्यासाठी आम्ही आज इथे सगळेजण गाव ग्रामस्थ जमलेलो आहोत. तर आम्हाला त्याच्यासाठी न्याय मिळू दे हीच आमची इच्छा आहे.
गावात येथील जमीन ओरिजिन कंपनीने हिसकावून नेऊन आम आपला ताबा केला आहे. त्याला योग्य तो न्याय संदेश पारकरजी देणार आहे, त्याला आम्ही पाठिंबा देणार आहे. आमची आम्हाला योग्य तो न्याय मिळाला पाहिजे.
नमस्कार, माझं नाव मनोज रामचंद्र गवस, राहणार सासोली ग्रामस्थ. आम्ही आपण हा पाठीमागचा डोंगर जो बघताय हा डोंगर वास्तविक हा आमचा गाव सामायिक डोंगर आहे. साडेतीनशे चारशे लोकांची ह्या ह्याच्यामध्ये जमिनी आहेत आणि हा सातबारा एक आहे, नकाशा एक आहे आणि सर्व ग्रामस्थ आम्ही आजपर्यंत एकोप्याने या ठिकाणी या जमिनीचा उपभोग सर्व लोक घेत होते. काही लोकांच्या काजू आहेत, उत्पन्नाचे साधनं आहेत, अनेक जंगली झाडं त्यांनी सांभाळून ठेवली आहेत एवढी वर्ष. आणि हा डोंगर परिसर काही लोकांनी, आमच्याच लोकांनी, काही लोकांनी कंपनीला आपला शेअर विकला, पण कंपनीने ह्या शेअर विकल्यानंतर ते वास्तविक त्यांनी आपला शेअर फोडून घ्यायला हवा होता, कारण ही सामायिक जमीन होती. त्यांना जर काही डेव्हलपमेंट करायचं होतं तर त्यांनी ते त्या पद्धतीने करायला पाहिजे होतं, पण वास्तविक त्यांनी न तसं न करता ह्या जमिनीचा अकृषिक सनद घेतली. वास्तविक हा लढा त्या दिवसापासूनच सुरू झाला ज्यावेळी ह्या ज ह्या जमिनी एन ए झाल्या. वास्तविक त्यावेळी तत्कालीन तहसीलदार खानोलकर जे होते त्यांनी याला एन एला संमती दिली आणि त्यामध्ये ज्यावेळी आम्ही एन एचे डॉक्युमेंट मागवले आणि त्याचे उपोषण केलं, सगळ्यात पहिलं उपोषण ज्यावेळी संदेश पारकर साहेब त्या ठिकाणी उपोषणाला आले होते आणि त्यावेळी ते उपोषण झालं, त्यावेळी त्यांनी आम्हाला जे डॉक्युमेंट दिलं त्या डॉक्युमेंटमध्ये अनेक कागद जे आहेत ते बोगस कागद त्या ठिकाणी लावण्यात आले होते. जशा पद्धतीने ग्रामपंचायतचा एक दाखला तिला जोडलेला आला होता, ज्यामध्ये ग्रामपंचायत दाखल्यामध्ये जावक क्रमांक टाकला होता ग्रामपंचायतचा, पण आम्ही ज्यावेळी ग्रामपंचायतमध्ये चौकशी केली त्यावेळी ग्रा जावक क्रमांक वेगळा होता. जावक क्रमांकावरती त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला तो जावक क्रमांक काढला होता, पण त्यांनी तो कागद दाखला आपल्या एन एच्या कागदसाठी लावला. मंडळ अधिकारी राजन विठ्ठल गवस यांनी या ठिकाणी पंचायत्या घातल्या जंगलामध्ये जाऊन, पूर्ण पंचायत्या टायपिंग केलेल्या पंचायत्या आहेत आणि ज्या सह्या घेतल्या गेल्या आहेत पंचांच्या, ते पंच काही गोव्यातील आहेत, काही दो सासोलीवासीही नाही, सा दो मणेरी दोडामार्ग येथले आहेत. एकतर पंच तिथला सेतू चालवणारा कोरगावकर म्हणून आहे, तो स्वतः त्या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी करतोय.
मग त्यांनी तिथे सही केलेली आहे. मग अशा पद्धतीने एकतर कागदांची अपूर्तता, ग्रामपंचायतची एन ओ सीसुद्धा त्यामध्ये जोडलेली नाही आहे. असे अनेक कागद अपुरे असताना सुद्धा त्यांना सनद दिली गेली. आणि आम्ही हे म्हणण्यापेक्षा आम्ही शेतकरी आहे त्याला विरोध करतोय, पण वास्तविक त्यांचा नायब तहसीलदार त्या ठिकाणी जे होते, नायब तहसीलदार त्यांनी त्या ठिकाणी टिपण्याच टाकलेले आहेत की याच्यामध्ये ह्या ह्या कागदपत्रांची अपूर्तता आहे, ज्यामध्ये ग्रामपंचायतची एन ओ सी नाही आहे, आरोग्य खात्याचा दाखला नाही आहे, त्यानंतर डेव्हलपमेंटचं जो आपल्याला त्यांना नाक नकाशा जो लागतो टाऊन प्लॅनिंगचा तो नाही आहे, असे अनेक कागद नाही आहे. असं असताना आपल्याला सनद देता येणार नाही असं सरळ त्यांनी उल्लेख केलेला आहे. सगळं असताना सुद्धा त्या ठिकाणी त्यांना सनद दिली गेली आणि त्यानंतर त्यांनी यामध्ये बाउन्सर वगैरे आणून या ठिकाणी बळजबरीने झाडं तोडणं, आम्ही झाडं तोडणं म्हणण्यापेक्षा आपल्याला माहिती असेल की वन खात्याने स्वीकारलेलं आहे की या ठिकाणी सहा हजार झाडांची कत्तल केलेली आहे आणि या अगोदर या ठिकाणी त्यांना दंड आकारला होता, कमी झाडं तोडली म्हणून तीस ते पस्तीस हजाराचा दंड आकारला होता. पण आज त्या ठिकाणी पस्तीस हजार दंड आकारल्यानंतर वन विभाग झोपून राहिला, कुठचीही त्यांनी कारवाई केली नाही किंवा दखल या ठिकाणी राहिली. त्यांचे फॉरेस्ट गार्ड म्हणा किंवा वन विभाग यांनी तिथं दखल न घेतल्यामुळे त्यांची एवढी त्यांची हे झाली, बळजबरी झाली की त्यांनी सहा हजार झाडांची कत्तल त्या ठिकाणी केली. आम्ही सहा हजार झाडं म्हणतोय, त्याचबरोबर त्यांनी सहा सहाशे ते सातशे मीटर ते राखीव जंगलामध्ये मशिनीच्या सहाय्याने गेलेले आहेत, हे सुद्धा वन विभागाने मान्य केलेलं आहे. वीस लाखाचा दंड आकारलेला आहे, तो दंड सुद्धा भरलेला गेला नाही आहे. म्हणजे या असा प्रकारे आमच्यावरती अन्याय होत आहे आणि याच प्रक्रिया याच्यासाठी अनेक राज्यकर्त्यांनी किंवा जे हे आहेत पक्ष आहेत त्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आजपर्यंत अनेक लोकांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. न्यायालयीन बाजू जर म्हणायची झाली तर मी मुद्दामून या ठिकाणी म्हणेन की न्यायालयीन बाजूमध्ये ॲडव्होकेट निरोडेकर साहेब यांनी आम्हाला खूप मदत सहकार्य केलं. या जो समोर जो प्रोजेक्ट दिसतोय त्या प्रोजेक्टला त्यांनी एन ए मिळवून स्टे मिळवून दिला या विरोधात आणि त्यांनी खूप सहकार्य त्यांचं आम्हाला लाभलेलं आहे. अशा पद्धतीने कुठची अपेक्षा आमच्याकडे न ठेवता त्यांनी आम्हाला सहकार्य केले. असे दृश्य आणि अदृश्य स्वरूपात अनेक हात आमच्या पाठीशी आहेत. त्याचंच प्रतीक म्हणून एक संदेश पारकर साहेब यांनी सुद्धा या ठिकाणी आंदोलन करण्याचं ज्यावेळी त्यांनी प्रेस कॉन्फरन्स, आम्हाला सुद्धा अपेक्षित नव्हतं की ते आंदोलन अशा प्रकारे करणार आहेत. त्याचं एक आता आज आम्ही या ठिकाणी एक कार्यालयाचं ओपनिंग या ठिकाणी करीत आहोत. त्या कार्यालयामध्ये सासोली दोडामार्गवासी आणि सासोली ग्रामस्थ यांची एक संघर्ष समिती या ठिकाणी होणार आहे, ज्यामध्ये सासोली वाचवा, लोकांना न्याय मिळवण्यासाठी या ठिकाणी आम्ही आता या ठिकाणी उतरणार आहोत. आणि हा संघर्ष जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही, आमचे सातबारा आमचे नकाशे वेगळे होत नाहीत, त्यांचे सातबारा त्यांचे नकाशे वेगळे होत जोपर्यंत धडेवाटप होत नाही आणि त्यांची जागा कुठची आणि आमची जागा कुठची होत जोपर्यंत सिद्ध होत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही होत. आम्हाला आम्हाला सर्व लोकांना आम्हाला न्यायाची गरज आहे आणि मायबाप सरकारने यामध्ये लक्ष घालावं आणि या ठिकाणी आम्हाला न्याय मिळवून द्यावा, एवढीच आमची ग्रामस्थांची या ठिकाणी मागणी आहे.
ठाकूर. आमच्या गाव समवायिक जमिनीमध्ये अतिक्रमण हे दिल्लीवाल्याच्या लॉबीनी केलेलं आहे आणि सर्वसाधारण म्हणजे आज त्यांच्या बाउन्सर आणि गुंडाच्या जोरावर त्यांच्यानी उत्खनन केलेलं आहे, झाड तोड केलेली आहे. राखीव जंगलामध्ये एक सहाशे साठ किलोमीटर मीटरवर आतमध्ये गेले रस्ते करून मोठमोठी झाडं तोडलेली आहेत.
अ, संदेश पारकर साहेबांनी अ, जे पण अ, हे आंदोलन उभारलेलं आहे त्या त्याच त्याच्यामागे आमचा त्यांना पाठिंबा आहे आणि हे जे अ, आंदोलन करण्यात आम्ही अ, प्रोत्साहन देत आहे ते व्हायलाच पाहिजे, कारण की ही खूप गैरकृत्य अ, काम करण्यात आलेली आहे. गावामध्ये बरेच जणांची जमीन त्यांनी अ, हडप केलेली आहे. ती आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याचं अ, निराकरण करून आणि ज्यांचे जे पण जे पण गावकरी आहेत, ज्यांच्या जमिनीवर त्या लोकांनी आक्रमण केलेले आहे, ते कुठल्याही परिस्थितीपर्यंत त्यांना परत मिळवून देणं हे संदेश पारकर यांचे अ, व- आ- आपल्यासोबत पाठिंबा आहे त्यांना.
माझे नाव गिरीश कृष्णा डिचोलकर, राहणार सासोली बाजारवाडी. आज गेली दीड दोन वर्ष आमच्या येथील असलेल्या सामायिक डोंगरामध्ये काही दिल्लीवाल्या कंपन्यांनी बळजबरीने कवडीमोल दराने या जमिनी खरेदी करून आज तिथे तिथले जे ज्यांनी जमिनी विकल्या नाही, जे मालक आहे त्यांना त्या जमिनीमध्ये येण्यास बाउन्सर वगैरे आणून वगैरे मज्जाव करत असून ते आ त्यामुळे आज एक एक लढा इथे झालेला आहे. आज जे जमीनदारच आहे ते आपल्या हक्कासाठी भांडत आहेत, त्यांना तिथे जाणं अशक्य झालेलं आहे. त्यामुळे त्याचप्रमाणे अनेक निरवडेकर साहेब वकील वगैरे त्यांनी पण आम्हाला मदत केली. त्याचप्रमाणे आज जे आमचे जे बांधव आहेत त्यांच्यावर केस घालण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे म्हणतात ना, असूनी खास घरचा मालक म्हणती चोर त्याला, अशी अवस्था आमच्या या ग्रामस्थांची झालेली आहे.
गेली दीड वर्षभर सासोली ग्रामस्थांच्या जमिनीच्या कवडी मोलाने विक्री करण्यासाठी ज्या काही धनदांडग्या कंपनीने इथे घाट घातलेला आहे, त्याच्यासाठी जिल्ह्याचं तरुणांचं नेतृत्व म्हणून ओळखले जाणारे आदरणीय संदेशजी पारकर यांनी आज दीड वर्षानंतर अगदी सहनशीलतेच्या पलीकडे गेल्यामुळेच हा चोवीस तारीखचा मोर्चा जो Dodamarga तहसीलदारवरती निघणार आहे, त्या पाठ त्या मोर्चासाठी तालुक्यातील संदेशप्रेमी म्हणून आज प्रताप देसाई असतील, माजी निवृत्त पोलीस, भाजपाचे उपाध्यक्ष एकनाथजी नाडकर्णी यांनी सुद्धा सपोर्ट दिलेला आहे. अनेक संदेशी प्रेमींनी चंदू मळीक असतील, अनेक संपूर्ण महाविकास आघाडीच्या सर्वच नेत्यांनी याला पाठिंबा दिलेला आहे. आणि या पाठिंब्यासाठी आमच्यासारखे संदेश पारकरचे जवळजवळ अठरा ते वीस वर्ष कार्यकर्ते असणाऱ्या माणसांसुद्धा आज आम्ही खचून काम करतोय. जवळजवळ या आंदोलनाला एक हजारच्या आसपास लोक उपस्थित असतील अशी माझी स्वतःची चालना आहे.
आज आम्ही सासोली ओरिजिन या प्रकल्पाकडे इथे उभे आहोत आणि आमच्यासोबत संदेश पारकर भाई पण आपल्यासोबत आलेले आहेत. या मागच्या दोन तीन वर्षामध्ये झालेला अन्याय सासोली गावाविरुद्ध आणि चाललेल्या गावामधील सगळ्यांचा लढा याच्यासाठी चोवीस तारीखला Dodamarga तहसीलदारापर्यंत आम्ही सगळेजण हे आंदोलनासाठी, हे सासोली गावातील नव्हे तर सगळ्या गावातील या Dodamarga तालुक्यातील लोकांनी याचा सहभाग घेतलेला आहे. याचं मुख्य कारण म्हणजे गावावर झालेला अन्याय आहे. जवळपास सगळे हे धनदांडगे असे लोक येतात, इकडे जमिनी खरेदी करतात. आपण सगळे गावातील लोक हे वडिलोपार्जित जमिनीपासून सामाजिक क्षेत्रामध्ये सगळे आपल्या वयवाटीप्रमाणे राहतो. पण व्यव-, व्यव-, बाहेरचा जर कोण माणूस आला आणि त्यांच्यानी मग सर्वे करतात किंवा महसूल खात्याला धरून वन विभागाला धरून सर्वे करतात व आपली जमीन निश्चित करतात, मग गावावर राहिलेला हा सगळा पूर्ण अन्याय होतो. याच्यासाठी.
मणेरी जे आज इथं संदेश पारकर साहेबांनी याचं उद्घाटन केलं कार्यालयाचं, तेव्हा ह्या सासोली गावात जे अन्याय होतोय त्याच्यासाठी सगळ्या लोकांनी सव्वीस सव्वीस तारीखला चोवीस तारीखला हजर राहण्याचा आणि त्याला पाठिंबा म्हणून आमचाही पाठिंबा आहे.
कळणे मायनिंगच्या आंदोलनाला पूर्णपणे आतापर्यंत पाठिंबा देणारे माननीय संदेशजी पारकर हे आम्हाला कळणेच्या आंदोलकांना जेलमध्ये कणकवलीला घरी आणून सकाळ संध्याकाळ दुपार नाश्ता चहा जेवण सगळं पुरवायचे. अशा प्रकारची व्यक्ती, त्यांच्यावर परशुरामजी उपरकर देखील होते, त्यावेळेचे माननीय आमदार दळवी साहेब देखील होते. आणि अशा प्रकारचं आंदोलन हे आमच्या स्वतःच्या संस्कृतीसाठी, पूर्वजांसाठी आहे आणि त्यामुळे अशा प्रकारचं आंदोलन करण्याला झालं, ते मोडून टाकलं, ठीक आहे, परंतु नियती कुठेतरी आहे. आज पुन्हा उभं राहतंय, माझा त्याला पूर्ण प-, पाठिंबा आहे. मी त्यावेळेला तीनशे दोनमध्ये टाकलेल्या कलमामध्ये दोन नंबरचा आरोपी होतो. असू द्या, काही असलं तरी असेल, नियती कुठेतरी बघते. आज व्यवस्थित चाललंय, परंतु काय होतं हे जगाला दिसतंय. आज संदेशजींनी उडी घेतली, संदेशजींच्या बरोबर आमच्यासारखा एखादा लहान कार्यकर्ता त्याच्यामध्ये येऊ शकतो. मी कुठे